एक दिवस माझ्या बळीराजासाठी. प्राध्यापक आहिरे सर, बदनापूर प्रतिनिधी. कुसळे येथील आयोजित कार्यक्रमासाठी बदनापूर ॲग्री कॉलेजचे प्राचार्य Ahire sir, doctor Pawar sir, doctor Pagar, Deshmukh sir, Patil sir यांनी सोयाबीन, कपाशी, मका व इतर पिकाविषयी पेरणी तंत्र, फवारणी तंत्र इतर विषयावर कुसळे येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी गावातील सरपंच ज्ञानेश्वर पवार, भाऊसाहेब वैद्य, विष्णू काटे, रामनाथ वैद्य यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामनाथ वैद्य यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आहिरे सर यांनी भूषवले. यावेळी डॉक्टर आहिरे सर यांनी व विठ्ठल वैद्य यांनी सेंद्रिय कर्बावर व एस आर टी तंत्राविषयी मार्गदर्शन केले व इतर शास्त्रज्ञांनी आपापल्या विषयाचे मार्गदर्शन यावेळी केले. यावेळी पत्रकार विलासराव वैद्य, बापू कुंडकर, अशोक शेळके, पोलीस पाटील रामचंद्र शेळके, ग्रामपंचायत सदस्य रामू शेळके, कॉलेजमधील विद्यार्थिनी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
जीवाणू खत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वापरावं. आणि ह्या दोन गोष्टी, मग ते हिरवळीचं खतही असेल, आपल्याला जनावर त्या ठिकाणी पाळायला सुरुवात करावीच लागेल. जर आपल्याला पुढची शेती जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला जनावर त्या ठिकाणी पुन्हा आणावं लागतील, पुन्हा दावणीला बांधा, पुन्हा चारा करावा लागेल आणि दोन तीन टाइम जे पाणी पाजायचं जे आपल्या शेतकऱ्याच्या पोराला जे जीवावर येत होतं ते आता जीवावर येण्यासारखी बेतून आहे. म्हणून आपल्याला आता जनावर घेणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जीवाणू खताची माहिती प्रत्येक शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे. म्हणजे एक उदाहरण मी या ठिकाणी सांगू इच्छितो. असेल, कृषी विभागाकडे असेल आणि कुठल्या ज्या काही प्रायव्हेट कंपन्या असतील त्यांच्याकडं सध्या फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया त्या ठिकाणी उपलब्ध आहे, जेणेकरून जरी तुम्ही फॉस्फरस दिला बी नाही त्या पिकाला आणि फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जरी दिले तरी तो चिकटलेला जो काही फॉस्फरस आहे तो उपलब्ध होण्यास त्या ठिकाणा पिकाला उपलब्ध होण्यास त्या ठिकाणी ते जीवाणू त्या ठिकाणी आपल्याला मदत करतील. तसंच आता नवीन या पाच सात वर्षापासून पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध झाले. मग रायझोबियम असेल, रायझोबियम आपण सोयाबीन आली तेव्हापासूनच वापरायला सुरुवात केली, बरोबर आहे. सिरियल्समध्ये मक्यामध्ये कधी वापरलं नाही, बाजरीमध्ये कधी वापरलं नाही, गव्हामध्ये सुद्धा आपण जीवाणू खत वापरलो. पण आताचा एरा जर आपल्याला शेती टिकवून ठेवायची असेल तर निश्चितपणे आपल्याला जीवाणू खत त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये वाढवणं गरजेचं आहे. आणि जीवाणू खत असेल, सेंद्रिय खताचा वापर मोठ्या प्रमाणात जर करायचा असेल, ह्या दोनच गोष्टी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन त्या ठिकाणी वाढवण्यास मदत मिळू शकते. आणि एकदा ऑर्गॅनिक कार्बन आपला एक जरी झाला तरी आपल्याला पाहिजे तसं उत्पादन त्या पिकापासून आपल्याला मिळू शकतं.